आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पुण्यातील रेव्ह पार्टी प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. खराडी परिसरात एका लॉजमधील फ्लॅटवरती शनिवारी रात्री रेव्ह पार्टीतील पोलिसांनी छापा टाकला. यात 2 महिलांसह 5 पुरुषांना ताब्यात घेण्यात आलंय. यात एका राजकीय पक्षाच्या महिला नेत्याच्या पतीला सुद्धा ताब्यात घेण्यात आलंय. Eknath Khadse यांचे जावई आणि Rohini Khadse यांचे पती प्रांजल खेवलकरला पोलिसांनी अटक केली. पुण्यातील खराडीतील लॉजवर ही रेव्ह पार्टी सुरू होती. यात अंमली पदार्थ, दारू, हुक्का मोठ्या प्रमाणावरती सापडला. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे हा छापा टाकला असता हाऊस पार्टीच्या नावाखाली रेव्ह पार्टी सुरू असल्याचं आढळून आलं होतं. या प्रकरणी प्रांजल खेवलकरसह ताब्यात घेतलेल्या इतरांना पोलिसांनी वैद्यकीय चाचणीसाठी ससून रुग्णालयात नेण्यात आलंय. त्यांच्या रक्ताची तपासणी सध्या सुरू आहे. त्याचबरोबर त्यांनी काही अंमली पदार्थांचे सेवन केले होते का याची देखील तपासणी सुरू आहे. पार्टी सुरू असतानाच पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकला. त्यावेळी काही प्रमाणात अंमली पदार्थ सापडले. दरम्यान खडसे यांच्या जावयाचं यात नाव आढळल्यानं आणि जावयाला अटक केल्यानं राजकीय वातावरण तापू शकतं. एका वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार Rohini Khadse यांना या संदर्भात विचारलं असता त्यांनी माहिती देण्यास नकार दिला. त्यामुळे आता Eknath Khadse आणि Rohini Khadse या प्रकरणावरती काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.